महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथे G S E renewable solar energy private limited या कंपनीनं उभारलेल्या सौर वीज प्रकल्पाच्या वीज वाहक तारा आणि खांब सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा महामार्गाच्या लगत अनधिकृतपणे उभारले आहेत. ते धोकादायक विद्युत पोल त्वरित काढून सदरील कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी दादासाहेब खेडकर आणि दैत्यनांदूर ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण आंदोलन सुरू केले. या आंदोलनामध्ये अशोक दहिफळे, दीपक फासगे, भीमराव दहिफळे, गणेश दहिफळे, अजय काटकर, शहादेव काकडे आदी ग्रामस्थ सहभागी झाले होते. या आंदोलनास आम आदमी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष किसन आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते सुनील पाकरे आदींनी पाठिंबा दिलाय. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथे G S E renewable energy limited या कंपनीनं तेहतीस केव्ही सौर ऊर्जा प्रकल्प उभारला असून त्या अंतर्गत विद्युत सबस्टेशन येळी येथील सबस्टेशन ते नांदूर निंबादैत्य विद्युत वाहिका निर्माण करणं हे काम हाती घेतलंय. या कंपनीला सदरील प्रकल्प ना हरकत प्रमाणपत्र केवळ ग्रामपंचायत हद्दीत प्रकल्प प्रस्तावित करणं यासाठी नांदूर निंबादैत्य ग्रामपंचायत ठराव देण्यात आला, परंतु संबंधित कंपनीने सदरील प्रकल्प ग्रामपंचायत हद्दीत न करता जिल्हा मार्ग सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या हद्दीत आणि जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभाग पंचायत समिती पाथर्डी यांच्या हद्दीत इजिमा चौऱ्याण्णव आणि प्रजिमा एकोणचाळीस तोंडोळी सोनोशी येळी मोहजदेवडे ते मोहटा राज्यमार्ग क्रमांक एकोणसाठ या रस्त्यावर केल्यानंतर त्याला विरोध म्हणून नांदूर निंबादैत्य ग्रामपंचायतनं दुसरा ठराव दिला. या अनुषंगानं सदरील कंपनीनं सार्वजनिक बांधकाम उपविभाग पंचायत समिती उपविभाग आणि महावितरण उपविभाग पाथर्डी यांच्या आदेशाला न जुमानता प्रकल्पाच्या विद्युत वाहिन्याच्या लाईन आणि एकोणपन्नास पोल शासकीय राज्य महामार्ग आणि जिल्हा महामार्ग सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा परिषद पंचायत समिती उपविभाग पाथर्डी यांच्या हद्दीत रोवले. यामुळे राज्य आणि जिल्हा महामार्गावरील बांधावरील शेतकऱ्यांचे घरे, झोपड्या, गोठे, जनावरे आणि गावातून विद्युत वाहिनी क्रॉसिंग लाईन आणि एकोणपन्नास पोल बेकायदेशीर रोवले गेल्यानं मनुष्य तसेच प्राण्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तसेच जीवित आणि वित्तहानी झाल्यास याची जबाबदारी कोण घेईल हा प्रश्न उपस्थित होतोय. या अनुषंगाने या प्रकल्प कंपनीच्या विरोधात अहिल्यानगर जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, राज्य आणि जिल्हा मार्ग रस्ते, पंचायत समिती, महावितरण आणि सार्वजनिक बांधकाम उपविभाग पाथर्डी यांना लेखी तक्रार करून या कंपनीच्या बेकायदेशीर काम केलेल्या विद्युत सोलर प्रकल्पाच्या विरोधात लेखी तक्रार केली असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. असाच प्रकार राष्ट्रीय महामार्गालगत झाला असून तिसगाव देवराई या दरम्यान महामार्गालगत विद्युत पोल उभारण्यात आले आहेत. रस्त्यालगत असलेल्या विद्युत पोलमुळे अनेक ठिकाणी मोठ्या दुर्घटना घडलेल्या असतानाही याबाबत शासनाच्या मार्गदर्शक सूचना असूनही अशा अनधिकृत कामाकडे सदर विभागाकडून डोळेझाक होतीये. याविषयी बोलताना सार्वजनिक बांधकामचे उपअभियंता राहुल कांबळे म्हणाले की, आम्ही महावितरण आणि सदरील प्रकल्प कंपनीला वेळोवेळी पत्रव्यवहार करून याबाबत कारवाईच्या सूचना दिल्या असून यावर सदर विभागाकडून अजून काही ठोस उपाययोजना करण्यात आली नसून लवकरच स्थानिकांचे आणि ग्रामस्थांचं म्हणणं समजून घेत याबाबत योग्य ती कारवाई करू.
G S C renewable solar private limited जी कंपनी आहे, त्यावेळेस ग्रामसभेचा ठराव झाला होता नांदूर गावामध्ये. तर त्यावेळेस फक्त त्यांनी ग्राम पंचायत मिळकत, खाजगी मिळकतीमध्ये त्यांना फक्त सोलार प्लॅन्ट टाकण्यासाठी परवानगी दिली होती. परंतु जी तेहतीस के व्हीची लाईन टाकायची होती, ती लाईन जिल्हा परिषदचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा एक रोड आहे आणि सार्वजनिक बांधकाम रस्ते महामंडळ म्हणजे ग्रामीण मार्ग चौदा आणि अडोतीस म्हणजे येळी ते नांदूर अशा साधारणपणे त्या रोडच्या लगत एकोणपन्नास बेकायदेशीर विद्युत पोल टाकलेले आहेत आणि ते पोल बेकायदेशीर आहेत. शासनाच्या नियम, अटी, शर्ती आणि मार्गदर्शक तत्व, जो शासनाचा निर्णय आहे, शासन निर्णय आहे, नगर विकास नगर विकास विभाग टी पी एस अठरा एकोणीस आठ पाच दोन हजार एकोणीसचा जो शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयाचे जे नियम घालून दिले होते त्या नियमांचं पूर्णपणे उल्लंघन सदरील जी एस सी रिन्युएबल कंपनीने केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये याच्या याच्यावर पूर्णपणे कंट्रोलिंग, मॉनिटरिंग हे एम एस सी बीचं होतं, म्हणजे विद्युत महावितरण कंपनी मर्या उपविभाग पाथर्डी. परंतु हे मार्किंग करून देणारे सार्वजनिक बांधकाम विभागाची यंत्रणा होती. त्याच्यामध्ये पोल रवण्याचं काम एका खाजगी कॉन्ट्रॅक्टरने घेतलं होतं आणि त्याच्यावर कंट्रोलिंग या एम एस सी बीचं होतं. पण एम एस सी बीच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना मार्किंग करून दिलेली असताना, त्यांची हद्द निश्चिती करून दिलेली असताना तरीसुद्धा अगदी रस्त्याच्या लगोलग ते पोल रवलेले आहेत आणि ते पोल स्थलांतरित करावे, ती लाईन पूर्णपणे गावच्या बाहेरून घेऊन जाण्याची मागणी या ग्रामस्थांची आहे. आणि दोन वर्ष साधारणपणे सदरील जी एस सी रिन्युएबल कंपनीने गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीमध्ये, गव्हर्नमेंटच्या रस्त्याच्या लगत ते विद्युत पोल रोवून जी काही दहा मेगावॅटची विद्युत वीज ज्या येळी सबस्टेशनला विकलेले आहे, त्याच्या माध्यमातून गव्हर्नमेंटकडून करोडो रुपयांची ग्रँट अनुदान या कंपनीने लाटलेलं आहे. त्याच्यामुळं या कंपनीवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा आणि दोन वर्षाचा कर बुडवल्याप्रकरणी त्या जी एस सी रिन्युएबल कंपनीकडून दंड वसूल करण्याची मागणी आम्ही उपोषण करते म्हणून करत आहोत.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.